शेती करत असताना भेडसावणाऱ्या समस्यांपैकी एक महत्त्वाची भेडसावणारी समस्या म्हणजेच मजुरांची समस्या. दिवसेंदिवस शेती करत असताना शेती कामांसाठी मजूर मिळेनासे झालेले आहेत आणि ही समस्या शेतकऱ्यांपुढं मोठं स्वरूप धारण करताना दिसते. परंतु फार्मर कप स्पर्धेमध्ये सहभागी काही गट मजुरांच्या या समस्येवर खूपच वेगळ्या पद्धतीने तोडगा काढताना आपल्याला दिसत आहेत. फार्मर कप स्पर्धेमधील शेतकरी गट इर्जिक पद्धतीनं अतिशय आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्या शेतातील कामं करत आहेत आणि मजुरांच्या समस्येवर सुद्धा या पद्धतीने तोडगा काढताना आपल्याला दिसत आहेत. माण तालुक्यातील कुळुकजा येथील श्रीराम शेतकरी गटातील सदस्यांनी रात्रीच्या वेळी एकत्र येऊन ज्वारी काढण्यासाठी इर्जिक केले. फार्मर कपच्या माध्यमातून एकत्र आलेले शेतकरी कायम एकमेकांना मदत करत मजुरीच्या अत्यंत गंभीर समस्येतून मार्ग काढताना दिसत आहेत. या फोटोमध्ये आपण पाहू शकतो की रात्रीच्या वेळी सुद्धा गटातील सर्व सदस्य एकत्रित आलेले आहेत आणि रात्रीच्या वेळी गटातील सदस्य एकत्रितपणे ज्वारी काढणीचं काम करताना आपल्याला दिसत आहेत. या गटातील सर्व सदस्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ही महत्त्वपूर्ण अशी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली होती माण तालुका टीमने. मान तालुका टीमचे खूप खूप आभार. आजच्या बातम्या तिथेच थांबत. अधिक माहितीसाठी पाहत राहा बातम्या आपल्या गटाच्या बातम्या फार्मर कपच्या.